maharashtra bailgada shariyat क्षेत्रातील हे सात ओरिजिनल हिंदकेसरी मैदान. सात नंबरला असलेले जुना बैलपोळा हिंदकेसरी माळशिरसचे मैदान. हे मैदान जून व जुलै या महिन्यात स्वर्गीय पहिलवान शामराव उर्फ आप्पा वाघमोडे मित्रपरिवार माळशिरस यांच्या वतीने आयोजित केले जाते. सहा नंबरला असलेले श्री दत्त जयंती उत्सव निमित्त वडकी हिंदकेसरी मैदान. हे मैदान डिसेंबर या महिन्यात समस्त वडकी ग्रामस्थान यांच्या वतीने आयोजित केले जाते. पाच नंबरला असलेले जुना देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदान. हे मैदान जुलै महिन्यामध्ये आयोजित केले जाते. चार नंबरला असलेले जयंत केसरी कासेगाव हिंदकेसरी मैदान. हे मैदान जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये माननीय श्री अतुल भाऊ युवा उद्योजक कासेगाव यांच्या वतीने आयोजित केले जाते. तीन नंबरला असलेले श्री भैरवनाथ माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त कोरेगाव हिंदकेसरी मैदान. हे मैदान मे महिन्यात अक्षय तृतीयेच्या निमित्त कोरेगाव यात्रा कमिटीच्या वतीने आयोजित केले जाते. दोन नंबरला असलेले सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव हिंदकेसरी मैदान. हे मैदान जून महिन्यात समस्त ग्रामस्थान मंडळी पेडगाव यांच्या वतीने आयोजित केले जाते. एक नंबरला असलेले श्री सेवागिरी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त pusegaon hind kesari maidan. हे मैदान डिसेंबर महिन्यात समस्त ग्रामस्थान मंडळी पुसेगाव यांच्या वतीने आयोजित केले जाते. हे आहेत maharashtra bailgada shariyat क्षेत्रातील सात ओरिजिनल हिंदकेसरी मैदान.